मित्रांनो, अबकी बार चारसो पार जाण्यासाठी महाराष्ट्राची राजधानी आणि देशाची आर्थिक राजधानी असलेली मुंबई आपला कल कोणत्या बाजूने देते हे पाहणं महत्त्वाचं आहे. हा कौल आपल्याच बाजूने पडावा यासाठी महायुतीकडून, विशेषतः भाजपाकडून अनेक प्रयत्न सुरू झाले होते. घाटकोपरचा रोड शो असो किंवा राज ठाकरे आणि नरेंद्र मोदींची एकाच व्यासपीठावर होणारी भाषणं ही ह्याच प्रयत्नांची ठळक उदाहरणं आहेत. पण नेमके राज ठाकरे आणि नरेंद्र मोदींचं भाषण कितपत यशस्वी ठरलं आणि दोघांकडून नेमके कोणते मुद्दे लोकांपुढे हायलाईट करण्यात आले हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भाषणामधून सर्वप्रथम संविधान न बदलण्याचा मुद्दा भाषणाचं हायलाईट ठरलं. सत्तेत येऊन मोदी सरकार संविधानात बदल करेल हा विरोधकांचा आरोप खोडून काढण्याचं काम एकंदरीत महायुतीने या सभेच्या माध्यमातून केल्याचं जाणवलं. मुंबई देशाची आर्थिक राजधानी असून चैत्यभूमी मुंबईला प्रेरणा देते हे वाक्य मोदींनी भाषणामधून सांगितलं. सोबतच मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी सुद्धा संविधान न बदलण्याची ग्वाही मोदीजी देतील अशी अपेक्षा आहे सांगत संविधानाच्या मुद्द्याला हात घातला. त्यामुळे दलित आणि मुस्लिम मतं मोदींनी आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जातंय. कारण मुंबईच्या लोकसंख्येचा विचार करता दलित मतं सुद्धा निवडणुकीच्या निकालात निर्णायक भूमिका बजावतील यात शंका नाही. अयोध्येमधलं राम मंदिर फक्त मोदी सरकारमुळे शक्य झालं असं म्हणत कलम तीनशे सत्तर हटवल्याबद्दल राज ठाकरेंनी मोदींचं कौतुक केलं. शिवाय मराठी मतांना साथ घालण्यासाठी राज ठाकरेंनी भाषणाच्या वेळी पाच मागण्या मोदींना केल्या, ज्यामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळणं, मराठा साम्राज्याच्या इतिहासाचा शालेय अभ्यासक्रमात समावेश करणं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांचं जुनं वैभव परत मिळवणं, मुंबई गोवा महामार्गाचं काम पूर्ण करणं आणि मुंबईच्या रेल्वे यंत्रणेला सुरक्षित ठेवण्यासाठी केंद्र सरकारने त्याकडे लक्ष देणं या मागण्यांचा समावेश होता. याबरोबरच मोदींनी सुद्धा भाषणाच्या सुरुवातीला जय भवानी जय शिवाजी याचा जयघोष केला आणि दोन वाक्य मराठीत बोलून मराठी मतदारांशी कनेक्ट करण्याचा प्रयत्न केला. यासोबतच मोदींनी हुकमी एक्का असलेल्या हिंदुत्वाचा मुद्दा मांडला आणि आपलं हिंदुत्व उजवं असल्याची जाणीव करून दिली. विकासाचा मुद्दा मांडताना bullet train, metro, J N P टीमधील container terminal याच्या विकास कामात विरोधकांनी अडथळा आणला असं देखील ते म्हणाले. साहजिकच मोदींनी विरोधकांवर टीका करताना जास्त भर विकासावर दिला. याचा मुंबईच्या शहरी भागात नक्कीच फायदा होऊ शकतो, कारण यामुळे उद्धव ठाकरे गटाची भिस्त असलेला सहानुभूतीचा मतदार वर्ग मागे पडेल आणि भाजपची बाजू भक्कम व्हायला मदत करेल. महाविकास आघाडीकडून केले जाणारे आरोप विरुद्ध मोदी सरकारने केलेला विकास असं चित्र उभं करण्याचा प्रयत्न या सभेतून महायुतीने यशस्वीरित्या केला असं आत्ता तरी म्हणू शकतो. मोदींनी आणि राज ठाकरेंनी मिळून काँग्रेसचे मुद्दे उडवून लावत बऱ्यापैकी काँग्रेसला टार्गेट केलं. शिवाय राज ठाकरेंच्या खणखणीत मराठी भाषणातून आणि मराठी माणसासाठी केलेल्या मागण्यांमधून मोठ्या प्रमाणावर मुंबईमध्ये मतदारांना आणि मराठी अस्मितेला आपलंसं करण्याचा प्रयत्न महायुतीने केला. आता एवढ्या प्रयत्नानंतर मुंबईची पब्लिक नेमकं कोणाच्या बाजूने मत देणार हे येणाऱ्या काळात समजेलच. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.